नमस्कार मित्रांनो, तर Raj Baba यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खूप दिवसानंतर आपला सूर्य उदय झालेला आहे आणि असाच बघा सूर्य उदय सकाळी झालेला आहे. तर Raj Baba चॅनलमध्ये आपल्याला बघतोय, तर तुम्हाला एक दर्शन घडवतो मी सकाळी सकाळी. हे बघा, सकाळीच हरणांचं दर्शन इथे झालेलं आहे आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हरण आपल्या पद्धतीनं पळत आहे. दिसलात का? मस्त उन्हाचा आनंद ते घेत आहे. आणि आपल्याकडे जे बाकीचं कंस्ट्रक्शन पडलेलं आहे ते कारखान्याचं कंस्ट्रक्शन आहे. आणि तुम्ही बघू शकता एक छोटं बाळ, त्यांचं पिल्लू, ते पण असं सकाळचं नियोजन असतं आमचं शेतकऱ्यांचं. Raj Baba यूट्यूब चॅनलवर तुम्हाला लय दिवसापासून शॉर्ट व्हिडिओ साठ नाही आणि तुम्हाला कळलंच असेल मित्रांनो, कारण तब्येत जरा खालवली होती आणि थोडासा क किती हा जवळपास सात आठ महिने झाले मी ह्या चॅनलवरच नाही आहे. तर पुन्हा सुरुवात करूया, पुन्हा आशाच्या किरणानं सुरुवात करू आणि पुन्हा एका नवी आणि एका जोमानं सुरुवात करू. नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि सांगा राव सुरुवात करू का नको करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.